रमजानचा पवित्र महिना आणि त्यानंतर येणारा ईदचा सण संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा होतो. रमजानच्या पवित्र महिन्यात प्रार्थना, उपवास आणि दान पुण्याच्या माध्यमातून अंतर्मन शुद्धीला महत्त्व दिले गेले आहे. आत्मकल्याणातून विश्वकल्याणाचा प्रशस्त मार्ग दाखवणारा हा महिना आहे. ईद कधी साजरा होणार हे चंद्रावर अवलंबून असते. भारतात 11 एप्रिल रोजी ईदचा सण साजरा केला गेला. यासोबतच पवित्र रमजान महिन्याची सांगता होणार आहे. रमजानमध्ये मुस्लिम बांधव रोजा अर्थात उपवास ठेवतात. या महिन्याच्या शेवटच्या दिवशी चंद्र पाहिल्यावर ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करून एकमेकांना आलिंगन देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या जातात. ईदच्या चंद्राची सर्व मुस्लिम बांधव आतुरतेने वाट पाहत असतात. ईदचा चंद्र दिसला की ईद मुबारक, चांदरात मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा देतात. घरोघरी गोडधोड शेवया, शिरखुर्मा, गोड पदार्थ केले जातात. गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी रमजान ईद निमित्त आडवा फाटा मार्गावरील ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्रित नमाज पठण करत ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी हिंदू समाज बांधवांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. सिन्नर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या टीमने या ठिकाणी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज ईद उल फित्र यानी ईद की नमाज हमने सिन्नर की ईदगाह में अदा की है और बहुत ही अच्छे तरीके के साथ आज का मजमा रहा. कोई शोर गुल न रहा, बल्कि नमाज और ख़ुतबा, खुसूसन नमाज हमारे हाफिज़ अब्दुल मोहित साहब मस्जिद गौसिया उर्फ बारह भाई मस्जिद ने यानी पढ़ाई और सभी हजरात ने बहुत ही इत्मीनान के साथ हज़रत का साथ दिया और बहुत ही अदब और एहतराम के साथ आज की ईद उल फित्र की नमाज अदा हुई है. मैं सभी हिंदू मुस्लिम भाइयों को ईद मुबारक देता हूँ कि अल्लाह सबको ईद मुबारक अता फरमाए और इसी तरह बार बार ईद उल फित्र और ईद उल अज़हा की जैसी नियामतों से हमें अल्लाह माला माल फरमाए.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मोहतरम हज़रात, यहाँ सिन्नर ईदगाह में अल्लाह के फ़ज़ल करम से हम तमाम लोगों ने मिलकर ईद उल फित्र की नमाज़ अदा किया और हमारे साथ नमाज के बाद हमारे हिंदू मुस्लिम भाई मिलकर इस्तकबाल हुआ और मेरी तरफ से तमाम हिंदू मुस्लिम भाइयों को ईद की तमाम खुशियाँ मुबारक हो और बार बार हम तमाम लोगों को ऐसी अल्लाह नेमतों से माला माल करे.
अल्लाह का लाख लाख शुक्र एहसान अज़ीम है कि उसने तमाम उम्मत मुस्लिमा को इस बार ईद उल अज़हा अदा करने की तौफीक अता फरमाई। मैं तमाम उम्मत मुस्लिमा के लोगों से तहे दिल से इस्तकबाल करता हूँ कि आप सबको मेरी तरफ से, हमारे घर वालों की तरफ से ईद मुबारक हो। तमाम हिंदू भाइयों को मेरी तरफ से ईद मुबारक। रब के बारगाह में दुआ करेंगे कि मौला हम सबों को इसी तरह आने वाला रमज़ान में भी ईद उल अज़हा अदा करने की तौफीक अता फरमाए। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह।
या पवित्र रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना मी आणि माझ्या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रमजान ईदच्या पवित्र सणाच्या निमित्ताने उपस्थित सर्व शहरातील तमाम तालुक्यातील मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. रमजान ईदचा हा अतिशय पवित्र महिना मुस्लिम धर्माच्या नुसार असतो. महिनाभर अतिशय प्रामाणिकपणे मनापासून अतिशय कठोर असा उपवास हे सर्व मुस्लिम बांधव करत असतात आणि कालच्या चंद्राच्या दर्शनाने आज या उपवासाची सांगता होत आहे. त्यानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि यापुढील आमच्या या सर्व मुस्लिम बांधवांचं भावी आयुष्य सुखा समाधानाचं भरभराटीचं जावं, आरोग्यदृष्ट्या अतिशय चांगलं जावं आणि या शहरातील या देशातील सर्व मुस्लिम बांधव हिंदू बांधव अतिशय भावाभावाप्रमाणे एकोप्याने राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज ईद उल फित्र, रमजान ईद या अतिशय पवित्र दिनाच्या दिवशी मी सिन्नर पोलिसांच्या वतीनं सिन्नर शहरातील समस्त सिन्नर तालुक्यातील मुस्लिम बांधवांना या सणाच्या मनापासून शुभेच्छा देतो. मागच्या एक महिन्याच्या कठोर उपवासानंतर आजचा हा गोड दिवस, या गोड दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना येणारं नवीन वर्ष अतिशय आनंदाचं, भरभराटीचं, उत्साहाचं आणि भाईचाऱ्याचं जावं अशा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.